नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीचे महत्त्व व दिवाळी साजरी करण्यामागील शास्त्र तसेच आकाशकंदीलचे महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी हा शब्द दीपावली या शब्दापासून बनला आहे. दिवाळी या सणाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. दिवाळीला सर्वत्र दिवे लावतात. अश्विन वद्य त्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशी, अश्विन वद्य चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशी, अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजन व कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे बलिप्रतिपदा असे चार दिवस दिवाळी साजरी केली जाते. काही जण त्रयोदशीला दिवाळीत न धरता दिवाळी उरलेल्या तीन दिवसाची आहे असे समजतात. वसुबारस व भाऊबीज हे दिवस दिवाळीला जोडून येतात म्हणून त्यांचा समावेश दिवाळीत केला जातो. पण वस्तुतः ते सण वेगवेगळे आहेत. जीवन हा एक उत्सव आहे असे लक्षात घेतले तर ज्यावेळी प्राणशक्ती विकसित होऊन टाळूच्या जागी ब्रह्मरंध्रामध्ये प्रकाशते तो जीवनाचा महोत्सव म्हणायचा. दीपावली साजरी करण्यासाठी जशी घराची रंगरंगोटी आरास केली जाते तसे हा महोत्सव साजरा करताना शरीराकडे लक्ष न दिले जात नाही. शरद ऋतूत पित्त वाढणे प्रकृतीचा नियम आहे. वाढलेले पित्त शरीरातून बाहेर काढण्यासाठी, पोट साफ करण्यासाठी विरेचनासारखी योजना आयुर्वेदाने केली आहे. पंचतत्वाच्या शुद्धीसाठी तसेच त्रिदोषांच्या शुद्धीसाठी पंचकर्माची योजना केली. तर मग पंचकर्मासारखे वा विरेचनासारखे आयुर्वेदिक उपचार मनुष्य का करून घेत नाही? दिवाळी साजरी करण्यामागील शास्त्र काय आहे ते बघूया. कृष्णाने नरकासुराचा वध केला तेव्हापासून नरक चतुर्दशी साजरी करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीचा नाश व्हावा यासाठी धार्मिक कृती करतात. बलिप्रतिपदा बलिराजाचा नाश झाल्याचे प्रतीक आहे. तर भाऊबीज ही शकटासूर या असुराचा नाश करून असंख्य भगिनींना त्यांचा बंधू कृष्ण याने सोडवल्याचा आनंद म्हणून साजरी करतात. अशा तऱ्हेने दीपावलीचा प्रत्येक दिवस हा असुरांचा संहार केल्याचे, धर्माने अधर्मावर विजय मिळवल्याच्या दिवसाची आठवण म्हणून मंगलमय दीपांनी उजळवायचा असतो असं आपली संस्कृती सांगते. चातुर्मासाच्या काळात तेजतत्वाचा अभाव असल्यामुळे तेजोमय शक्तीतून विघटित होत असलेले घटक जास्त प्रमाणात वाढण्यास सुरुवात होते. दिवाळीच्या काळापर्यंत या घटकांची विपुल प्रमाणात वृद्धी झालेली असते. त्यामुळे पूर्वीच्या काळी मोठमोठ्या राक्षसांचे साम्राज्य या काळात वाढायचे. या सर्व घटकांचे सूक्ष्म स्तरावर शमन व्हावे म्हणून दिवाळी केली जाते. म्हणजेच तेजतत्वावर आधारित उपासना केली जाते. या प्रकारच्या उपासनेमुळे तेजाच्या अभावी वाढलेल्या त्रासदायक घटकांचा तेजाच्या बलावर नाश होतो. दीपावलीच्या सायंकाळी घरात व घराबाहेर दिव्यांची ओळ लावावी. दीपावली म्हणजे दिव्यांची ओळ. यामुळे घराला अप्रतिम शोभा निर्माण होऊन उत्साह येतो व आनंद होतो. विजेच्या दिव्यांची माळ लावण्यापेक्षा तेल व वातीच्या पणत्या लावाव्यात. शोभा व शांतपणा जास्त आहे. दीप या शब्दाचा खरा अर्थ तेल व वात याची ज्योत. अंधाराकडून ज्योतीकडे म्हणजे प्रकाशाकडे जा अशी श्रुतीची आज्ञा आहे. तमसोमा ज्योतिर्गमय. या तीन दिवसात ज्यांच्या घरी दिवे लागत नाही त्यांच्या घरी नेहमीच अंधकार राहतो. ते प्रकाशाकडे म्हणजे ज्ञानाकडे जाऊ शकत नाही. दीपदानाने लक्ष्मी स्थिर होते. आपल्या घरी सदैव लक्ष्मीचा वास व ज्ञानाचा प्रकाश असावा यासाठी प्रत्येकाने आनंदाने दीपावली उत्सव साजरा करावा. याने घरात सुख समृद्धी राहते. आता आपण बघूया की आकाशकंदील का लावतात. या दिव्यांच्या आराशीचाच एक भाग आहे. अश्विन शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत घराच्या बाहेर एक उंच खांब पुरून त्यावर दोरीच्या साहाय्याने जो दिवा टांगतात त्याला आकाशदिवा असे म्हणतात. त्याचा विधी पुढीलप्रमाणे असतो. घरापासून जवळच थोडी जमीन गोमयाने सारवावी. तीवर चंदनयुक्त जलाने प्रोक्षण करून अष्टदल कमळ काढावे. मध्यभागी वीस हात, नऊ हात किंवा पाच हात लांबीचा खांब पुरावा. तो वस्त्र, पताका, अष्टघंटा, कलश यांनी सुशोभित करावा. त्यावर अष्टदलाकृती दीप करून अडकवावा. त्या दीपात मोठा दिवा लावावा. त्याभोवती कमळाच्या प्रत्येक पाकळीत एक असे आठ दिवे धर्म, हर, भूती, दामोदर, धर्मराज, प्रजापती, पितर व प्रेत यांना उद्देशून लावावे. दिव्यात तिळाचे तेल घालावे. नंतर दीपाची पंचोपचार पूजा करून तो पुढील मंत्राने वर चढवावा. दामोदराय नभसी तुलयालोलया सह प्रदीपं ते प्रयच्छामि नमोऽनंताय वेधसे. त्याचा अर्थ श्रेष्ठ असा परमेश्वर जो दामोदर, त्याला तो ज्योतीसह दीप अर्पण करतो, त्याने माझे कल्याण करावे. याचे फल लक्ष्मीप्राप्तीच आहे हे आहे.